नमस्कार मित्रांनो, आज आपण एक असे महत्त्वाचे बँकिंग अपडेट घेऊन आलो आहोत, ज्यामुळे आपल्याला आपल्या हातात असलेल्या नोटांबद्दल माहिती मिळेल. होय, आपल्या घरी पर्समध्ये किंवा टेबलवर असलेल्या काही दोन हजार रुपयाची नोट आजही चलनात आहे काय? या प्रश्नाचं उत्तर आहे होय, पण त्याबाबतच्या नियम आणि बदल जाणून घेणे महत्त्वाचे आहे. तर मग जाणून घेऊया काय आहे ही स्थिती, काय निर्णय झाला आहे आणि तुम्हाला काय करावं लागेल. एकोणीस मे दोन हजार तेवीस रोजी आर बी आयने जाहीर केले की दोन हजार रुपयाच्या नोटा चलनातून काढण्याचा निर्णय झाला आहे. पण तीन तीन वर्ष पाच महिन्यांनी अंदाजे पाच हजार आठशे सतरा कोटी प्रतिमूल्य इतक्या दोन हजार रुपयाच्या नोटा अजूनही लोकांकडे आहेत. दरम्यान आर बी आयने सांगितलं आहे की अठ्ठ्याण्णव पॉईंट सदोतीस पर्सेंट या नोटा मूल्यानुसार परत आल्या आहेत. म्हणजे जरी बहुतांश परत आल्या असल्या तरी अजून एक पॉईंट त्रेसष्ट पर्सेंट नोटा बाहेर आहेत. ही गोष्ट महत्त्वाची आहे ते पाहूया. चलनातून बाहेर काढायच्या नोटांची प्रक्रिया पूर्ण होणं म्हणजे आर्थिक प्रणालीला स्थिरता. घरातील किंवा पर्समधील दोन हजार रुपयाची नोट असणे म्हणजे ती वापरली जाऊ शकते का, काय करता येईल अशा माहिती असणे गरजेचं आहे. बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन बदलण्याची किंवा जमा करण्याची सुविधा आहे हे जाणून घेणे गरजेचं आहे. तुम्ही काय करू शकता मित्रांनो, जर आपल्याकडे अशा नोटा आहेत तर खालील गोष्टी कराव्यात. पहा, तुमच्याकडे दोन हजार रुपयाची नोट आहे का? ते नोट बदलण्याची किंवा जमा करण्याची सुविधा अजून उपलब्ध आहे. आपल्याला आपल्या जवळच्या शासकीय कार्यालयात किंवा पोस्ट ऑफिसद्वारे ते करता येते. बदलताना किंवा जमा करताना तुमचे ओळखपत्र, I D proof आणि बँक खाते तपशील हवा असेल. लक्षात घ्या, हे नोट वापरताना येते काय चलनातील असलेले तरीही व्यवहारात स्वीकारतील जाऊ शकते की नाही हे तत्काळ बँकेशी बातचीत करून समजून घ्या. लक्ष हे लक्षात ठेवा की जरी नोट चलनातून बाहेर घोषित झाली असेल तरी देखील त्यावर कायदेशीर निविदाचा दर्जा कायम आहे, आर बी आयने स्पष्ट केले आहे. बदल किंवा जमा करण्याची अंतिम तारीख कदाचित अस्तित्वात नसेल, पण सुविधा मर्यादित कार्यालयामध्ये उपलब्ध आहे, म्हणून दिरंगाई करू नका. आपल्यापासून माहिती घेणे आणि आपल्या बँकेशी संपर्क असणे चांगले आहे, कारण विविध बँकांनी किंवा पोस्ट ऑफिसने त्यांच्या नियमात बदल केलेले असू शकतात. तर मित्रांनो, आज आपण बघितले आहे की दोन हजार रुपयाच्या नोटांच्या बाबतीत काय परिस्थिती आहे, कितीपर्यंत परत आल्या आहेत आणि आपल्याला काय करावं लागेल.
जर तुमच्याकडे अशी नोट आहे तर आजच तपासणी करा. आवश्यक असल्यास ती बदलण्याची किंवा जमा करण्याची प्रक्रिया सुरू करा. कमेंटमध्ये सांगा, तुमच्याकडे अशी नोट आहे का? बदललेली आहे का काय? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक द्या, शेअर करा. Daily Finance Update Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.